सुरू आहे. एक तिकडे जालन्यामध्ये अख्खे आणि भगवानगड तीन ठिकाणी आंदोलन सुरू आहे.
तीन ठिकाणी, एक भगवानगडला आहे.
या तिन्ही आंदोलनामध्ये ओबीसी समाजाच्या संवेदना सरकारपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न होतोय, पण सरकारकडून दखल घेतली जात नाही असं तुम्हाला वाटतंय का? काय नेमकं असं?
आज या पुण्यामध्ये आपण बघताय की ॲडव्होकेट म्हणजे ससानेजी या इथं उपोषणाला बसले आहेत, जालन्याला हाके साहेब आहेत आणि भगवानगडच्या या इथं सुद्धा जे आहे त्या तिथं सुद्धा आंदोलन चालू आहे.
दोन. हो. हा.
बऱ्याच दिवसापासून जे आहे ते ही सगळी मंडळी उपोषणाला बसलेली आहे. त्यांचं जे आहे मागणी हीच आहे की जे आहे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये. त्या गोष्टी ज्या आहेत
हा.
हे ओबीसीचं आरक्षण जे आहे ते अबाधित राहायला पाहिजे. याच्यामध्ये जे आहे ज्या संविधानाने नियम दिलेले आहेत ते पाळले गेले पाहिजे.
बरोबर.
अरे जी हा हक्क आहेत, आपल्याला माहिती आहे की ओबीसीमध्ये जवळजवळ 400 पर्यंतच्या जाती आहेत आणि त्याच्या सगळ्यांच्या जे आहेत भावना आणि ह्या प्रदर्शनाने हे ह्या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम जे आहे ही सगळी मंडळी करत आहेत आणि सरकारला सूचना देत आहे. आज इथं बघितलं तर अजूनपर्यंत जे आहे कोणी सरकारी अधिकारी सुद्धा ह्या इथं आलेले नाही आहेत. एवढे दिवस झाले त्यांची प्रकृती खालावते. तर माझं म्हणणं आहे की कारण का अधिकारी जे आहेत जे शासनापर्यंत यांच्या मागणी आणि म्हणणं जे आहे पोचू शकतात.
बरोबर.
मी विनंती करेल कलेक्टर साहेब किंवा तहसीलदार साहेबांना सुद्धा की जे आहे त्यांनी इथं भेट द्यावी, त्यांनी जे आहे आश्वासन द्यावा की जे आहे यांच्या ज्या मागण्या आहेत सरकारपर्यंत पोहोचवल्या जातील. कारण का त्याच्या माध्यमातून ज्या गोष्टी पोहोचवल्या जातात त्याच्यावरच जे चर्चा आणि निर्णय होऊ शकतो. हा
सरकारकडनं काही दुजाभाव होतो असं वाटतं का? एका बाजूला म्हणजे ज्यावेळेस मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू होतं आणि एका मागून एक मंत्री आणि संबंध सरकार यंत्रणेसहित त्या ठिकाणी दाखल होते, किमतीला जाते, आणि दुसऱ्या बाजूला ओबीसी नेते किंवा ओबीसी कार्यकर्ते आंदोलनाला बसतात त्यावेळी सरकार त्याकडे गांभीर्यानं बघत नाही असं तुम्हाला वाटतं?
हे सांगेल की जे आहे जे काही ओबीसी नेते आणि कार्यकर्ते उपोषणाला बसलेले आहेत, सरकारने याच्याकडे दुर्लक्ष करू नये. कारण का नाही म्हटलं तरी जे आहे आपण बघितलं असेल की जे आधीची सरकारमध्ये जी नोंद आहे की ओबीसी किती आहे तर जवळजवळ 54% आहे. तर ते सुद्धा आपले मतदारच आहेत, त्याच्यासुद्धा भावना ज्या आहेत त्याच्या व्यथा ज्या आहेत सरकारने दुर्लक्ष करू नये. त्याच्यामध्ये तातडीने जे आहेत आपण दखल घ्यावी आणि लवकरात लवकर जो आहे त्यांच्या ज्या मागण्या ज्या आहेत पूर्ण कराव्या, हीच जी आहे मी विनंती सरकारला करेन.
एकूणच आपला सर्व ओबीसी समाजाचा जो रोष आहे तो सरकारवर दिसून येतोय. भुजबळ साहेब देखील सरकारमध्ये आहेत. भुजबळ साहेब काय बाहेर पडण्याचा सरकारमधून यामधून विचार करणार आहेत का?
याच्यामध्ये जे आपण ज्या गोष्टी ज्या मागण्या असेल, ज्या सूचना असेल त्या आपण सरकारमध्ये जाऊन जेव्हा पूर्ण करू शकतो. आज तुम्हाला माहितीच आहे की समजा विधानसभेमध्ये चर्चा करायची असेल तर तुम्हाला त्या तिथं जो आहे तुम्ही असणं गरजेचं असतं. तर सातत्याने सरकारमध्ये असून सुद्धा जे आहे भुजबळ साहेब जे आहे ते या ओबीसीच्या मागण्या सातत्याने करत आहेत. आधीही तुम्ही बघितलं असेल की त्यांनी जे सांगितलं त्या पद्धतीने जे आहे सरकारकडून त्या निर्णय झाले. मग ते मराठा आरक्षणासंदर्भात असो, त्या कधीही त्यांनी त्यांना विरोध कधी केला नाही. त्यांनी हेच म्हटलं होतं की यांना ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता जे आहे तुमचं आपण जे आहे मराठा समाजाला सुद्धा जे आहे जे गरीब आहे त्यांना जे आहे आरक्षण द्यावं आणि त्या पद्धतीने सरकारनं सुद्धा जे आहे त्यांच्या पद्धतीने तसा निर्णय घेतला. तर असं काही नाही की जे आहे भुजबळ साहेबांनी काही वेगळा विचार मांडला आणि ती गोष्ट तुम्हाला माहितीच आहे की ती सरकारमध्ये राहून आपले जे मत त्यामध्ये मांडता येऊ शकतं. जसं जे आहे ज्या पद्धतीने जे आहे आज आपण बघितलं असेल की जे आहे आज ओबीसीचे जे कार्यकर्ते सुद्धा जे आहेत उपोषणाला बसलेले आहेत. हे जे आहेत सरकारपर्यंत या त्यांच्या मागण्या आणि जे सूचना ज्या आहेत पोहोचवण्याचं माध्यमच आहे. आज जो आहे त्यांना या भावना ज्या आहेत की किती तीव्र आहेत हे त्यांना दाखवण्यासाठी आज हे सगळेजण ह्या इथं उपोषणाला बसलेले आहेत.
अलीकडच्या काळामध्ये भुजबळ साहेबांची घुसमट किंवा काही प्रमाणात नाही त्यांची हे वाढली असं जाणवतंय का?
सरकारकडून दखल घेतली जात नाही.
आणि त्यातून म्हणजे आजही त्यांनी असं म्हटलं की मी राष्ट्रवादी सोबत आहे, मी अजित पवारांसोबत आहे. कुठेतरी त्यांच्या मनामध्ये एक प्रकारची संभ्रम एक
ते सेनेच्या वाटेवर आहे असंही बोललं जातंय.
या जे आहेत माध्यमांमध्ये ज्या चर्चा आहेत, आता मग समता परिषदेची सुद्धा जी बैठक झाली त्याच्यामध्ये प्रामुख्याने हाच मुद्दा होता की जनगणना जे आहेत लवकरात लवकर व्हावी आणि आज जे आहे पुन्हा एकदा जे आहे माननीय पंतप्रधान मोदी साहेब त्या तिथं बसलेले आहेत, तर लवकरात लवकर जाऊन त्याची भेट घेऊन जनगणना जे आहेत लवकरात लवकर कशी व्हावी यासाठी जे आहे त्यांच्याशी चर्चा करावी आणि त्यांच्याकडे ती मागणी करावी, ही चर्चा झाली. आता असं आहे की माध्यमामध्ये जे आहेत अशा चर्चा ज्या आहेत सातत्याने चालतात. प्रत्येकाचा आपापलं जे आहे दृष्टिकोन असतो,
नाही, भुजबळ साहेब पण बऱ्याचदा असं म्हणजे बोलतात किंवा आजही बोलून त्यांनी दाखवलं की मी राष्ट्रवादी सोबत आहे, मी अजित पवारांसोबत नाही, हे वाक्य त्यांचं आहे.
ते आहेच ना. आज जे आहे ना की जे आहे अजित दादांबरोबर आहेत हे ते मी स्वतःहूनच सांगितलेलं आहे. मला वाटतं की कोणी दुसरा विचार करण्याची गरज नाही, कारण का त्यांनी स्वतःहूनच सांगितलेलं आहे की मी जे आहे दादा समोर समवेत आहे आणि राष्ट्रवादी बरोबरच आहे. आजही ते जे आहे त्यांनी त्या पार्टीतलंच जे आहेत मंत्री आणि आमदार आहे.
तर ये
सर, सरकारकडून दखल घेतली जात नाही उपोषणाची, वडीगोद्रीतली असू द्या किंवा पुण्यातली असू द्या, आंदोलन तीव्र करण्याची गरज वाटते का तुम्हाला?
ह्याच्यासाठी जे आहे आम्ही या इथं आलोय की असं मी एवढंच सांगेल की आंदोलन जे आहे जितके दिवस तुम्ही वाढवत जाल ते आपोआपच जे आहे लोकांच्या भावना तीव्र होत जाणार आहेत आणि जास्त प्रमाणात आपल्याला जे आहे ओबीसी समाजाचे जे कार्य नहीं, वो जो माध्यम में जो है वो चर्चा चालू है.
बयान आले,
साहब के मन में ऐसा कुछ नहीं है. वो उन्होंने जो है जब उन्होंने अपनी बातें रखी तो उन्होंने साफ कहा है कि मैं जो है अजीत दादा साहब के साथ ही हूँ, राष्ट्रवादी में ही हूँ. और जो है ये जो चर्चा हुई होगी, मुझे लगता है कि जो है सरदार पटेल की मीटिंग हुई, अभी वो उसमें वो चर्चा हुई कि जो है जनगणना जल्द से जल्द होनी चाहिए. अभी जो है मोदी साहब जो है वापस जो है पंतप्रधान बने हुए हैं, तो वो उनके पास जाके जो है जनगणना कैसे जल्द से जल्द जो है पूरे देश में होगी, उसके पीछे लग के जो है करनी चाहिए. उसके लिए जो है चर्चा ज़्यादा हुई थी.
क्योंकि हमने देखा है कि नासिक में भी उनकी लड़ने की इच्छा थी, वो पूरी नहीं हुई. साथ में राज्यसभा में उन्हें जाना, वो चाहते थे कि वो उन्हें केंद्र में जाना है, तो उनके ऊपर एक तरह से कई अन्याय हो रहा है पार्टी में या महायुति में ऐसा।
जो चीज़ें नासिक के बारे में आप जो बोल रहे हैं वो जो है उन्होंने कभी मांग नहीं की थी, पर ऐसा बताया गया कि जो है ये ऊपर से ये जो है वो मोदी साहब और जो है शाह साहब ने ही जो है उनका नाम सूचित किया था. अभी बीच में जो है बाद में इतना वक्त निकल गया, फिर बाद में जो क्या हुआ वो भी पता नहीं है, पर ठीक है. तो उन्होंने भी जो है बड़े मन से जो है क्योंकि वक्त भी कम था, इलेक्शन के लिए और प्रचार करने के लिए, तो उन्होंने खुद से ही जो है जाहिर किया कि वो वहाँ से लड़ना नहीं चाहेंगे।
लेकिन उसके तुरंत बाद राज्यसभा की एक अपॉर्चुनिटी दी, लेकिन वो भी उनसे छीनी गई और अजित पवार ने खुद के ही घर में राज्यसभा एमपी बना दिया।
क्या उससे नाराज है वो?
ऐसा कुछ नहीं है, पर देखो कौन सी भी पार्टी में है, हर व्यक्ति जो है उनका नाम आता है या अपनी भावनाएं जो है प्रकट करता है। अभी वो पार्टी में ही करेंगे, वो बाहर तो थोड़ी ना करेंगे। तो जो है जिसको जिसको जो है अपनी जो है व्यथा बोलो या जो है चाहत वह जो है आप प्रकट कर सकते हो। फिर बाद में जो है बैठ कर जो निर्णय लिया जाता है वो उसको जो है सहमति से सब जन जो है स्वीकार करते हैं।
तो आज की स्थिति में छगन भुजबल साहब कहीं नहीं जाने वाले, पार्टी में ही रहेंगे
वो तो आज भी, कल भी थे, आज भी है
आज संजय
और कल भी रहेंगे।
कल भी रहेंगे।
कल
राउत ने उनको ऑफर दिया है कि अगर वो पार्टी में रहते तो उनको मुख्यमंत्री बनाया जाता। क्या उस पर विचार करेंगे भुजबल?
शिवसेना में उन शिवसेना
क्या
शिवसेना, अगर वो शिवसेना में रहते तो उनको मुख्यमंत्री बनाया जाता, ऐसा संजय राउत ने कहा है, तो उस पर वो क्या विचार करेंगे?
में वापसी के बारे में वो अगर शिवसेना, हाँ,
क्या उनका इरादा हो सकता है शिवसेना?
अभी तो फिलहाल तो मैं यही बोलूँगा कि जो है उन्होंने खुद से ही कहा है कि मैं अजीत दादा साहब के साथ हूँ, राष्ट्रवादी के साथ। तो आप कोई भी ऐसा जो है सोच विचार भी ना करेंगे, तो वो उनके साथ ही है।
Thank you sir, thank you. चलो चलो.